चला तर मंडळी, ॲपलचा सीझन आहे आणि आज आपण लहान मुलांचा सर्वात फेवरेट असणारं ॲपल जॅम बनवणार आहोत. आणि यामध्ये कोणताही फूड कलर किंवा प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता फक्त तीन साहित्यापासून मस्त असं जॅम तयार केलं आहे. हे जॅम तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये चपातीला किंवा ब्रेडला लावूनही देऊ शकता. हे जॅम तुम्ही स्टोअर करूनही ठेवू शकता. homemade जॅम असल्यामुळे मुलांच्यासाठीही बेस्ट आहे. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे ॲपल जॅम बनवण्यासाठी मी येथे दोन मोठे ॲपल घेतले आहेत. वजनी प्रमाणात सातशे ग्रॅम ॲपल घेतले. आता जॅमसाठी ॲपल घेत असताना मस्त असे गोड आणि सॉफ्ट असणारे ॲपल वापरायचे. गोड ॲपलचं जॅम खूप मस्त Tasty बनतं. आता हे ॲपल पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर कट करून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी चार भाग कट करून घेतले आणि त्यानंतर ॲपलच्या मध्ये जो बियांचा भाग असतो तो चाकूच्या सहाय्याने काढून टाकला आणि त्यानंतर ॲपलच्या सालीही काढून घेतल्या. जाममध्ये सालीसहित ॲपल वापरलं तरीही चालू शकतं, पण या ॲपलच्या साली काढून बनवलेलं जाम बाजारातून आणलेल्या जामचं जसं स्ट्रक्चर असतं अगदी तसंच बनतं. आता ॲपलच्या साली काढून झाल्यानंतर या ॲपलचे परत छोट्या छोट्या भागामध्ये मी तुकडे करून घेतले. तर बाजारामध्ये जे जाम मिळतं त्यामध्ये फूड कलर वापरला जातो, पण आज आपण कोणताही फूड कलर न वापरता जामला अगदी नॅचरली कलर येण्यासाठी बीटरूटचा वापर करणार आहोत. तर हे जाम बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलं आणि या पॅनमध्ये कट करून घेतलेले ॲपल ॲड केले आणि या ॲपलमध्ये अर्धा कप पाणी ॲड केलं. पाणी खूप जास्त वापरायचं नाही, तर फक्त अर्धा कपच घातलं आणि त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेले बीटरूटचे तुकडे ॲड केले. तर मी येथे अर्ध बीटरूट कट करून घेतलं होतं. बीटरूटमुळे जामला कलरही खूप छान येतो आणि बीटरूट मुलं खात नाहीत, पण जाम आवडीने खात असल्यामुळे इनडायरेक्टली बीटरूट मुलांच्या पोटात जातं. आता पहा, बीटरूट आणि ॲपल चांगलं मिक्स करून घेतलं आणि यावरती झाकण लावून मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं ॲपल वाफवून घेतलं आणि ॲपलच्या तुकड्यामध्ये बीटरूटचा अगदी नॅचरली कलर आला आहे. आता या ॲपलमध्ये जर पाणी शिल्लक राहिलं असेल तर ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे आपण बीटरूटचे तुकडे ॲड केले होते ते काढून घ्यायचे. हे बीटरूट जर ॲपल जाममध्ये वापरलं तरीही चालू शकतं, पण याची टेस्ट थोडी वेगळी लागते, त्यामुळे मी काढून घेतलं आणि आता हे ॲपल चांगलं चमच्यानेच मॅश करून घेतलं. याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये ॲड करून मिक्सरमध्येही हलकंसं फिरवून घेऊ शकता, पण आपण ॲपलच्या साली काढून घेतल्या आहेत आणि ॲपल ही सॉफ्ट असल्यामुळे अगदी हे चमच्यानेही चांगलं मॅश होतं. जाममध्ये तुम्ही ॲपल जर सालीसहित वापरला असेल तर मात्र हे वाफवलेलं ॲपल मिक्सरमध्येच बारीक करून घ्यावं लागेल.
पण आपण साली घातल्या नव्हत्या, त्यामुळे चमच्याने अगदी मस्त असं मॅश झालं. तर या जामला अजून जास्त मस्त असा डार्क कलर येण्यासाठी मी यामध्ये फक्त एक चमचा खिसलेलं बीटरूट ॲड केलं आणि अर्धा कप साखर ॲड केली. वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम साखर ॲड केली. तर मी घेतलेल्या साखरेच्या प्रमाणामध्ये जाम अगदी परफेक्ट गोड बनतं, पण तुम्हाला जर गोड कमी किंवा जास्त हवं असेल तर साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. आता यामध्ये मी दोन इंच दालचिनीचे तुकडे आणि दोन ते तीन कुटलेली वेलची ॲड केली. यामुळे जामला खूप छान स्वाद येतो. आता या मॅश केलेल्या ॲपलमध्ये आपण साखर घातल्यामुळे हे मिश्रण खूपच सैलसर झालं आहे. आता याला दाटसरपणा येईपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे, कारण यामध्ये साखर अगदी व्यवस्थित वितळली जाईल. आता पहा, जामला कलरही खूप छान आला आहे आणि मस्त असा दाटसरपणाही आला आहे. जसजसं जाम दाटसर होत जातं तसतसा जामला कलरही खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान येते. आता या जाममध्ये मी अर्धा छोटा चमचा लिंबूचा रस ॲड केला. लिंबू प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे जाम जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर पहा, ॲपलमध्ये मी साखर ॲड केल्यानंतर जवळपास पाच ते सहा मिनिटानंतर जामला मस्त असा दाटसरपणा आला आणि त्यानंतर मी यामध्ये लिंबूचा रस ॲड केला. चला आता जामची कन्सिस्टन्सी पाहूयात. तर पहा, चमच्यावरती घेतल्यानंतर अगदी पटकन पडत नाही, पण झटकल्यानंतर पडतं, म्हणजे आपलं जाम अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता गॅस बंद करू. त्यानंतर या जाममध्ये आपण जी दालचिनी ॲड केली होती तर या दालचिनीचा फ्लेवर जाममध्ये उतरला आहे. आता ही दालचिनीही मी काढून घेतली आणि हे जाम एका बाउलमध्ये काढून घेतलं. तर जाम गरम असताना जी जामची कन्सिस्टन्सी होती त्यापेक्षा थंड झाल्यानंतर जाम घट्ट होतं किंवा दाटसर बनतं. आता हे जाम स्टोअर करण्यासाठी कोरडी आणि स्वच्छ काचेची भरणी घ्यायची आणि काचेच्या भरणीमध्ये जाम भरून आपण फ्रीजमध्ये दोन महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो आणि फ्रीजच्या बाहेर आठ दिवसापर्यंत चांगलं राहतं. तर ही जामची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. त्याचबरोबर ही जामची रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, मुलांना खूप आवडेल. ब्रेडबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.